हाय मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज खेकड्यांपासून मी एक रेसिपी बनवत आहे. आता खेकडी कशी साफ करायची हे आपण बघू. बघा कशा जिवंत खेकड्या आहेत ह्या. आपण साफ करायचं दाखवते मी तुम्हाला आज.
आपण खेकडं साफ करत आहे. त्याचे पहिले पाय मोडायचे, असे नांगोडे म्हणतात त्याला, आणि चांगलं धुवून घ्यायचे. पण खेकडे व्यवस्थित धुवून घ्यायचे. ते मातीमध्ये असतात ना खेकडे, म्हणून स्वच्छ करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि बघा आता कसं ते खोलणार आहे ते. हां, हे बघा, असं खोलून घेतलं का त्याच्या आतमध्ये घाण असते बघा ही, ते सगळी व्यवस्थित काढून घ्यायची. ही सगळी घाण आहे ना, ती सगळी काढून घ्यायची व्यवस्थित. त्यामध्ये खेकड्याची घाण असते, ती सगळी काढून घ्यायची आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मांस पण असते खेकड्याचं, ते वेगळं करायचं आहे आपल्याला. ही सगळी घाण आहे. आणि हे बघा, एवढी खेकडी आपले साफ झालेले आहेत व्यवस्थित. बघा, परत दाखवते तुम्हाला. हे नांगोडे मोडतायत खेकड्याची आणि स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे एकदम. बघा, हे आपल्याला साफ करायचं आहे याच्यामध्ये. बघा, साफ करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण त्याची कालवण करायचं आहे, म्हणजे रस्सा भाजी करायची.
बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण लागणार आहे मसाल्यासाठी आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे मी आणि 4-5 कांदे आहे, असे मोठे कांदे आहेत, ते आपल्याला चिरून घ्यायचे आहेत मसाल्यासाठी. मसाल्यासाठी मी चिरून घेते. मैत्रिणींनो, मी कांदा कापून घेते आता. हे 4 कांदे घेतलेले आहेत मोठे मोठे, ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत असे मसाल्यासाठी, व्यवस्थित कापून घ्यायचे आणि ते भाजूनसुद्धा घ्यायचे आहेत आपल्याला. कांदे फटाफट कापून घ्यायचेत आपल्याला आणि भाजायला टाकायचे मसाल्यासाठी. खेकड्याचा आपल्याला रस्सा असा बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला मसाला कापून कांदा कापून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. ठेवलेला आहे. आता तवा पण ठेवलेला आहे आणि तवा गरम झालेला आहे. मी आता कांदा टाकते भाजायला, कापून घेतलेला. 4 मोठे कांदे आहेत. आपल्याला मसाला जास्त करायचा आहे म्हणून मोठे 2-4 कांदे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि खोबरं पण आहे, ते पण मी कापून घेते बघा. त्रिनो कांदा भाजायला ठेवलेला आहे, तो असा परतून घ्यायचा आपल्याला, व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकलं का कांदा व्यवस्थित खरपूस भाजतो आणि चांगला टेस्ट लागते त्याची मसाल्याची, खरपूस भाजल्याने मस्त एकदम भाजत आलेला आहे, लाल झालाय चांगला आणि मसाल्यासाठी एकदम लाल करून घ्यायचा आहे भाजून. आणि खोबरं पण भाजायचं आहे आपल्याला. हे बघा, असं कापून सुद्धा घेऊ शकतो तुम्ही खोबरं वाटण्यासाठी आणि किसून सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता हे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय. आपला कांदा भाजून झालेला आहे, तो आता काढून घ्यायचा आहे आपल्याला ताटामध्ये वाटण्यासाठी. हे बघा, मी आता काढून घेते. चांगला झालाय कांदा आपला परतून, मस्त भाजलेला आहे, एकदम कलर आलेला आहे बघा भाजण्याचा. हे बघा, मस्त लाल जरजरीत झालेला आहे. याचा मसाला वाटला का मस्त होतो एकदम. बघा, आता खोबरं पण मी भाजून घेते. खोबरं पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं एकदम लाल जरजरीत झाल्यासारखं. ह्या खेकड्या आम्ही गावाला आलोय तिकडे आम्ही करतोय गावच्या घरी. आणि हे खेकडे आहेत धरणामधून आणलेले आहेत, त्याच्यामुळे एकदम चविष्ट असतात आणि काळ्या पाठीचे असल्यामुळे मस्तच लागतात खेकड्या खायला ह्या. आणि खेकड्या पौष्टिक पण असतात, काही रोगांवरती पण चांगल्या असतात. कॅन्सरच्या माणसांना पण खेकडीचं कालवण वगैरे देतात, त्याच्यासाठी पण चांगल्याच असतात खेकड्या खायला. बघा, आता आपला ह्या कांदा आपलं सॉरी खोबरं पण चांगलं झालेलं आहे लाल. हे बघा मैत्रिणींनो, आपण तुकडे केलेले पण खोबरं भाजून घेऊ शकतो आणि असेही मसाल्यामध्ये आपण वाटू शकतो हे तुकडे केलेले पण, कारण आपण तुकड्याचं पण वाटण करू शकतो आणि किसून घेतलेल्याचं पण खोबऱ्याचं वाटण करू शकतो. मी दोन्ही प्रकारचे तुम्हाला दाखवलेले आहे. तुम्ही तुकडेही करू शकता किंवा किसूनही खोबरं घेऊ शकता. आणि लाल जरद करायचं थोडंसं, म्हणजे मसाल्याला कलर चांगला येतो त्याचा. बघा मैत्रिणींनो, मी तव्यावर थोडासा लसूण पण भाजून घेते, म्हणजे लसणाची पण टेस्ट चांगली येते भाजल्यानंतर. जरासा खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे मस्त लागणार आपल्याला रश्श्यामध्ये हा मसाला टाकल्यानंतर. व्यवस्थित लसूण भाजून घेतला ना तरी पण मस्तच लागतं हे. मैत्रिणींनो, आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे. मी खोबऱ्याचे तुकडे टाकलेत पहिले आणि लसूण टाकले आणि ते वाटून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित बारीक वाटायचं आहे. आणि हे सगळंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा हा लाल झालेला, लाल जरद कांदा पण आहे, खोबरं पण आहे आणि हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मैत्रिणींनो, मी लसूण आपलं हे पण टाकून घेणार आहे अद्रक वाटण्यासाठी. मग आता हा सगळा मसाला वाटून घेते मी आणि मग पुढची कृती दाखवते तुम्हाला. हा मैत्रिणींनो, मी हे वाटण करून घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्याच्यापासून. मैत्रिणींनो, हे खेकड्यांचे ना नांगुडे आहेत छोटे छोटे, असे छोटे छोटे नांगोडे ना ते खाता येत नाही आपल्याला सोलून ना, म्हणून त्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि त्याचा रस काढून घ्यायचा आहे, तो आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे, खेकड्याच्या कालवणामध्ये टाकायचा आहे. मग आता मी हे वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कसे वाटायचे ते. मैत्रिणींनो, ते आपले खेकड्याचे नांगोडे होते ना, ते मी सगळे वाटून घेतलेले आहे मिक्सरला. ते आता आपल्याला त्याचं रस्सा गाळून घ्यायचा आहे. हे सगळे आपल्याला गाळून त्याचा चोथा काढून घ्यायचा आहे आणि मग तो आपल्याला कालवणामध्ये टाकायचा आहे. बघा, मी चोथा काढून घेते त्यात. हे बघा, त्याच्यामधला हा चोथा सगळा काढून घेतलेला आहे आणि बाकीचा जो राहील ना रस तो आपल्याला कालवणात टाकायचा आहे. बघा, सगळा मी काढून घेते आता व्यवस्थित, असं सगळं मी गाळून घेणार आहे. बघा, असा हा चोथा निघाला आहे त्याचा आणि मी पाणी सगळं गाळून घेतलेलं आहे त्याचं. छानपैकी आता आपला रस्सा होणार आहे याच्यामध्ये आणि चोथा एवढा सगळा निघालेला आहे. मैत्रिणी, मी पातेलं ठेवलेलं आहे मोठं, त्याच्यामध्ये 4 चमचे मोठे असे तेल टाकलेले आहे. आता मी मसाला परतून घेणार आहे वाटलेला, तो टाकते. हा मैत्रिणींनो, आपल्याला आता मसाले टाकायचे आहेत रश्श्यासाठी. बघा, हा कांदा लसूण मसाला आहे, हळद आहे, हा घरगुती आपला मसाला आहे आणि ही धणा पावडर आहे आणि हा सगळा गरम मसाला असतो, मटन मसाला तो आहे आणि हा संडे मसाला म्हणून आहे. बघा, एवढे सगळे आपल्याला मसाले टाकायचे ना. आणि आम्ही इकडे भरपूर माणसं आलेलो आहेत ना गावाला एन्जॉय करायला आणि मोठं पातेलं भरून आपल्याला करायचं आहे रस्सा, म्हणून एवढे मसाले मी काढलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले घालू शकता, कारण आम्हाला जास्त करायचं आहे म्हणून आम्ही हा एवढे मसाले घेतलेले आहेत. पहा, मी हा वाटलेला मसाला टाकून घेते तेलामध्ये परतायला आणि खरपूस आपल्याला परतून घ्यायचा आहे. पहा मैत्रिणींनो, मसाल्याने आता तेल सोडलेलं आहे. आपला मसाला हा खरपूस भाजून झालेला आहे. आता हा आपण काढलेला सगळा लाल तिखट वगैरे मी टाकून घेते त्याच्यामध्ये आणि चांगलं हलवून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे एकदम भारी. मैत्रिणींनो, हे आता मसाला चांगला झालेला आहे परतून, त्याच्यामध्ये आता मी खेकड्या सोडत आहे आणि मग परतून चांगला रस्सा बनवून घेऊ आपण त्याचा. पहा मैत्रिणींनो, आता मी खेकड्या चांगल्या घोळून घेतल्या आहेत मसाल्यामध्ये. आता मी आपण पाणी काढून ठेवलं होतं ना त्याचं नांगोड्यांचं, ते पाणी टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. याच्यामध्ये रस्सा पण होणार आहे त्याचा, चांगलं परतून घेणार आहे याच्यामध्ये. नांगोड्यांचं मी पिळून घेतलं होतं ना सगळा रस्सा, तो याच्यात टाकलेला आहे रस.
आणि नांगोड्यांचा रस काढलाय ना, त्याच्यामध्ये मांस असतं आणि ते मांसामुळे चांगला रस निघालेला आहे त्याचा. आणि त्याच्यामध्ये रश्श्याला एकदम चवसुद्धा येणार आहे आणि चांगलासुद्धा लागतो त्याच्यामुळे. आणि नांगोडा आपल्याला ना खाता येत नाही ना, म्हणून तो मिक्सरला वाटून टाकलेला आहे. मैत्रिणी, रस्सा आता मी एवढा ठेवलेला आहे. आता शिजायला पाहिजे खेकड्या, त्याच्यामुळे 20 मिनटं आपल्याला तरी शिजून दिलं पाहिजे हे चांगलं. आणि मग आतमधून एकदम शिजून होणार ते, एकदम रस्सा भारी होणार आहे आपला. शिजून घेते मी. बघा मैत्रिणी, मी पहिलं पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण वाटण करताना, आणि आता पण मी थोडंसं टाकून घेते मीठ. तुम्हाला चवीनुसार मीठ टाकून घ्या तुम्ही. मैत्रिणींनो, आपला रस्सा तयार झालेला आहे खेकड्याचा. किती छान आणि सुंदर दिसतोय बघा, मस्त शिजलेला आहे. आता आपण वरून त्याच्यावरती मी कोथिंबीर टाकत आहे. खूप छान झालेला आहे रस्सा. बघा, तुम्हाला आवडला तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you मैत्रिणींनो, बाय. बघा मैत्रिणींनो, रस्सा पण तयार आहे खेकडीचा आणि हे लपथपीत एक केलेलं आहे वांबेचं आणि कांदा लिंबू भाकरी. हा हा हा, काय झक्कास बेत आहे आपला, गावरान बेत आहे. आम्ही गावाला आलो आहे, सगळ्या मुलांची गडबड चाललेली आहे आणि सगळ्यांना आता वाटते कधी मी आता खाणार खेकड्याचा रस्सा. बघा किती मस्त झक्कास चमचमीत एकदम भारी.